आमदार रोहित पवारांच्या वक्तव्याच्या निषेधार्थ आज परळीमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला आहे. यावेळी परळी येथील राष्ट्रवादी अजित पवार गटाचे कार्यकर्ते, पदाधिकारी आक्रमक झाले होते. आज बुधवार दिनांक 3 जुलै रोजी सकाळी 11 वाजल्यापासून कडकडीत बंद पाळण्यात आलेला आहे. बीड जिल्ह्यातील बापू आंधळे हत्या प्रकरण राज्यभर चांगलेच गाजले आहे. परळी गोळीबार प्रकरणी राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवारांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे आता अजित पवार गट आक्रमक झाल्याचे दिसून येत आहे. रोहित पवारांविरोधात कारवाई करण्याची मागणी करण्यात येत असून आज परळी गोळीबार प्रकरणी अजित पवार गटाकडून परळी बंदची हाक देण्यात आली आहे. या दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरल्याचे दिसून आलं. कार्यकर्त्यांनी रोहित पवारांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध केला. रोहित पवार यांनी केलेल्या वक्तव्याने सरपंच बापू आंधळे यांच्या कुटुंबाच्या भावना दुखावल्या गेल्या. असं बेजबाबदार वक्तव्य करणाऱ्या आमदाराविरोधात पक्षाने कारवाई करण्याची मागणी यावेळी अजित पवार गटाकडून करण्यात आली असल्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष बाजीराव धर्माधिकारी यांनी केली आहे. परळीत धनंजय मुंडे यांचं खूप चालतं असं नाही, कारण त्यांचा राईट आणि लेफ्ट हँड परळी चालवतात. त्यांच्या वतीने काही करण्यात आलं आहे का हे पाहिलं पाहिजे, कारण आमच्या बबन गीते यांना परळीत बोगस मतदान झालं हे समोर आणलं होतं, त्याचा हा राग असावा. धनंजय मुंडे यांच्यावर आरोप होतोय की त्यांचा right hand and left hand हे काल दिवसभर आंदोलनात देखील पाहायला मिळाले. त्यामुळे माझी मागणी आहे याची चौकशी व्हायला हवी, असे वादग्रस्त वक्तव्य आमदार रोहित पवार यांनी केलं होतं. त्यामुळेच आज परळीमध्ये कडकडीत बंद ठेवण्यात आला आहे.
मुळात रोहित पवारांनी जेव्हा महाराष्ट्रातील एका युवा सरपंचाची हत्या होते तर त्या कुटुंबाविषयी त्यांनी सहानुभूती, आस्था व्यक्त करायला पाहिजे होती. तसं न करता त्यांनी गलिच्छ राजकारण सुरू केलं आणि परळीकरांचं, परळीतल्या नेतृत्वांचं, मुंडे साहेबांचं एक सातत्यानं बदनामी करायचं षडयंत्र ते रचतायत आणि आम्ही बघत आहोत. तर त्यांनी ह्या गलिच्छ राजकारण कुठेतरी त्यांनी बंद करावं, असली वाचाळ वीरता, बाष्कळपणा बंद करावा, म्हणून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं आज परळी बंदचं आवाहन केलं.
अशा प्रकारे परळीमध्ये कडकडीत बंद ठेवण्यात आला आहे.